नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी गणित यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मूळ संख्या व संयुक्त संख्या यांचा अभ्यास केला. आज आपण पाहणार आहोत जोडमूळ संख्या व सहमूळ संख्या. चला करूया सुरुवात. जोडमूळ संख्येची व्याख्या. दोन मूळ संख्येच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. बघा, परत एकदा व्याख्या पाहूया. दोन मूळ संख्येच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. उदाहरण पाहूया आपण. 3 आणि 5 ह्या कसल्या संख्या आहेत? मूळ संख्या आहेत. मग त्यांच्यामध्ये 4 ही एक संयुक्त संख्या आहे, म्हणून 3 आणि 5 ह्या जोडमूळ संख्या आहेत. व्याख्येनुसार दोन मूळ संख्यांच्या दरम्यान म्हणजे 3 आणि 5च्या दरम्यान एक संयुक्त संख्या म्हणजे 4 ही संयुक्त संख्या आहे, त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. म्हणजे 2 आणि 5, 3 आणि 5च्यामध्ये 4 ही एक संयुक्त संख्या असल्यामुळे 3 आणि 5 ह्या काय आहेत? जोडमूळ संख्या आहेत. दुसरी व्याख्या पाहूया. दोन मूळ संख्यामधील फरक 2चा असल्यास त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन मूळ संख्यामधील फरक 2चा असल्यास त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. कारण की आता मग पाठीमागच्याच उदाहरण घेऊया. 3 आणि 5 यामध्ये कितीचा फरक आहे? 2चा फरक आहे, म्हणजे 3 आणि 5 ह्या जोडमूळ संख्या आहेत. आता 1 ते 100पर्यंत असणाऱ्या जोडमूळ संख्या. 1 ते 100पर्यंत असणाऱ्या जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. किती जोड्या आहेत? 8 जोड्या आहेत. त्या कोणत्या आहेत ते पाहूया आपण. 1 ते 100पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या. पहिली जोडी आहे 3 5, दुसरी जोडी आहे 11 13, तिसरी जोडी आहे 5 आणि 7, चौथी जोडी आहे 17 आणि 19, पाचवी जोडी आहे 29 आणि 31, सहावी जोडी आहे 41 आणि 43, सातवी जोडी आहे 59 ते 61 व आठवी जोडी आहे 71 ते 73. बघा, 1 ते 100पर्यंत जोडमूळ संख्येच्या 8 जोड्या आहेत. हे आठवणीत ठेवा, कारण की यावरती हमखास एक प्रश्न विचारला जातो. त्यामुळे 1 ते 100पर्यंत असणाऱ्या 8 जोड्या व त्या कोणकोणत्या आहेत हे आठवणीत ठेवा. आता आपण पाहणार आहोत सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. बघा, कोणत्याही दोन संख्यामध्ये कोणत्याही दोन संख्या घ्या, त्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. त्याचे उदाहरण आपण पुढे पाहूया. 9 व 10ला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही म्हणून त्या सहमूळ संख्या आहेत. 9 व 10ला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही म्हणून ह्या काय आहेत? समूळ संख्या आहेत. 5 व 15 या संख्यांना 5 या एका संख्येने पूर्ण भाग जातो म्हणून ह्या समूळ संख्या आहेत. 5 व 15 या संख्यांना 5 या एका संख्येने पूर्ण भाग जातो म्हणून ह्या समूळ संख्या नाहीत. उदाहरण 9 10 5 7. आता आता आपण सहमूळ संख्येचे गुणधर्म पाहूया. सहमूळ संख्यांचा मसावी 1 असतो. बघा मित्रांनो, सहमूळ संख्यांचा मसावी 1 असतो. सहमूळ संख्याचा लसावी त्यांच्या गुणाकारा इतकाच असतो. बघा मित्रांनो, सहमूळ संख्या कोणतीही सहमूळ संख्या तुम्ही घ्या, त्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारा इतकाच असतो. क्रमागत असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतात. बघा मित्रांनो, क्रमागत असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतातच. बघा, 1 ते 100पर्यंत असणाऱ्या कुठल्याही क्रमाने येणाऱ्या संख्या ह्या काय असतात? सहमूळ संख्या असतात. त्याचे उदाहरण पाहूया आपण. 9 व 10, 14 व 15 ह्या सर्व काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जोडमूळ संख्या व सहमूळ संख्या समजल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.